शाहूवाडी तालुक्याच्या गावागावात गुढी उभारून पाडव्याचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. सणानिमित्त सर्वत्र मंगलमय वातावरण होतं. दरम्यान सणाचं औचित्य साधून मलकापूर बांबवडे बाजारपेठेत खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली होती. चैत्र महिन्यात येणाऱ्या गुढीपाडव्या दिवशी मराठी नवीन वर्ष सुरू होतं. त्यामुळे हिंदू धर्मात गुढीपाडवा सणाला मोठं महत्त्व आहे. शाहूवाडी तालुक्यातील गावागावात सकाळी घरासमोर महिलांनी रांगोळी काढून गुढीचं पूजन केलं. चिवा काठीला साडी, हार, साखरेच्या माळा बांधून गुढी उभी करण्यात आली. मराठी शाळेत बालवाडीमध्ये आज मुलांना नवीन वर्षानिमित्त प्रवेश देण्यात आला. तर मंदिर आणि ग्रामदैवतांसमोर ग्रामस्थांनी गुढी उभारून एकीचं दर्शन घडवलं. त्यानंतर सर्वांना कडुलिंबाची पानं, गूळ, चणे वाटण्यात आले. काही गावात ग्रामसभा घेण्यात आल्या. मलकापूर, शाहूवाडी, बांबवडे बाजारपेठेत मासे खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली होती. मलकापूरमध्ये हिंदू संघटनांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर पाडव्याचं औचित्य साधून सोने खरेदीसह इलेक्ट्रॉनिक वस्तू, फर्निचर आणि भांड्याच्या दुकानात खरेदीसाठी गर्दी झाली होती.